जिथे सभासद थेट तिथेच प्रचार या युक्तीप्रमाणे युवाशक्ती पॅनल प्रत्येक सभासदांपर्यंत पोहोचवून आपली प्रचारातील आघाडी कायम ठेवत आहे. निवडणुकीला अवघे 5 दिवस बाकी असताना आता निवडणूक प्रचाराला वेग आलेला आहे. आगामी निवडणुकीत बँकेमध्ये बदल घडविण्यासाठी युवाशक्ती पॅनलचे 21ही उमेदवार जीवाचं रान करीत असून शिक्षक मतदार सभासदांचा उत्तम प्रतिसादही त्यांना लाभत आहे. येत्या 2 जुलैला शिक्षक बँक संचालक मंडळाची निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीत युवाशक्ती पॅनलने आपले 21 शिलेदार उतरविले आहे. अमरावती शहरासह ग्रामीण भागातील तिवसा, नांदगाव खंडेश्वर, धारणी, चिखलदरा इत्यादी भागात युवाशक्तीचे शिलेदार जोरदार प्रचाराला लागले आहे. अगदी घरोघरी, रस्त्यावर जिथे भेटेल तेथे सभासदांच्या भेटी घेण्यात आणि युवाशक्ती पॅनलचा प्रचार करण्यासाठी सर्व उमेदवार शर्थीचे प्रयत्न करीत आहे. आगामी निवडणुकीत युवाशक्ती पॅनलला बहुमत मिळाल्यास कर्जावरील व्याजाचा दर कमी करणे, पाल्यांसाठी गृहकर्ज योजना सुरू करणे, विदेश शिक्षण कर्ज योजना सुरू करणे अशा विविध योजना सभासदांसाठी सुरू करणार असल्याचं आश्वासन युवाशक्ती पॅनलने दिले आहे. येत्या 2 जुलैला युवाशक्ती पॅनलच्या सर्व उमेदवारांना कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन युवाशक्ती पॅनलचे प्रमुख समन्वयक अनिल कोल्हे यांनी केले आहे.
येत्या 2 जुलै 2022 रोजी शिक्षक सहकारी बँक अमरावतीची निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये युवाशक्ती पॅनल संपूर्ण ताकदीनिशी, संपूर्ण शक्तीनिशी रिंगणात उतरलेला आहे आणि युवाशक्ती पॅनलचे संपूर्ण 21ही उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये आहे. युवाशक्ती पॅनलने विशेषतः आपल्या वचननाम्यामध्ये प्रकर्षाने कर्जावरील व्याजदर कमी करणे, ठेवीवरील व्याजदर वाढवणे, त्याचप्रमाणे सभासदांच्या महिला पाल्यांसाठी जास्तीत जास्त व्याजदरावर लाडली योजना राबवणे आणि सेवानिवृत्त सभासदांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात फायदे मिळवून देणे, घरपोच सेवा देणे इत्यादी प्रकारचे वचननाम्यामध्ये आम्ही वचन दिलेलं आहे. आणि मागील 6.5 वर्षामध्ये तीनही सध्या रिंगणात असलेल्या तीनही सत्ताधारी पॅनलने ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपल्या कर्मचारी आकृतीबंध वाढवून सभासदांच्या पैशाचा जास्त अपव्यय केलेला आहे, तो आस्थापनेवरचा खर्च कमी करणे आणि कर्मचारी आकृतीबंधचा पुनर्आढावा घेऊन तो खर्च कमी करणे, त्याचप्रमाणे आस्थापनेवर आणि विशेषतः वाहन खर्चावर होणारा मोठ्या प्रमाणात खर्च हा आटोक्यात आणण्यासाठी युवाशक्ती पॅनल निश्चितचपणे प्रयत्न करेल आणि सभासदांना अत्यंत कमी व्याजदरामध्ये, आणि आमचा उद्देश आहे की पहिल्याच जर युवाशक्ती पॅनल बहुमतात आलं तर पहिल्याच सभेमध्ये, संचालक मंडळाच्या पहिल्याच सभेमध्ये आम्ही 1.5% जास्त व्याजदर कमी करू आणि आपल्या सभासदांना कमीत कमी व्याजदरामध्ये चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. मी ते
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.